मित्रांनो, ही गोष्ट आजपासून जवळजवळ 8 वर्षांपूर्वीची आहे. तेव्हा माझी पोस्टिंग मुंबईतल्या एका खास प्रोजेक्टवर होती. माझं नाव विजय आहे आणि मी माझी बायको सुरेखा तसेच आमची 7 वर्षांची गोड मुलगी निकी यांच्यासोबत मुंबईतील एका 2 बेडरूमच्या सुंदर फ्लॅटमध्ये राहत होतो. माझं आणि सुरेखाचं लग्न सन 2018 मध्ये झालं होतं. आमचं वैवाहिक जीवन सुरुवातीपासूनच खूप सुखी, रंगीन आणि आनंदाने भरलेलं होतं. मी आणि सुरेखा रोज रात्री एकमेकांसोबत गप्पा, हसू आणि प्रेमळ क्षणांचा सुंदर अनुभव घेत असायचो. ती नेहमीच माझी काळजी घ्यायची, मला हसवायची आणि आमचं घर तिच्या उपस्थितीमुळे नेहमीच आनंदाने उजळून निघायचं. एका दिवशी माझ्या मोठ्या साळीचा नवरा, म्हणजेच माझा मेहुणा प्रशांत, काही कामानिमित्त मुंबईला आला होता. तो आमच्याच घरी काही दिवस राहायला आला. त्या संध्याकाळी आम्ही दोघं, मी आणि प्रशांत, बाहेर गेलो. थोडं खाणं पिणं, थोड्या गप्पा आणि थोडी दारूची मजा घेतली. रात्री साधारण 11 वाजता आम्ही घरी परतलो. माझा मुलगी तेव्हा गाढ झोपेत गेली होती आणि सुरेखा आमची वाट पाहत होती. घरी येऊन आम्ही सगळ्यांनी छान जेवण केलं, हसत खेळत थोडं बोललो आणि मग झोपायची तयारी करू लागलो. सुरेखाने प्रशांतसाठी दुसऱ्या खोलीत व्यवस्थित बिछाना तयार केला होता. घरात शांतता पसरली होती आणि एका साध्या रात्रीची सुरुवात झाली होती. तो तिथे जाऊन झोपला आणि मी व सुरेखा आमच्या खोलीत गेलो. आम्ही दोघे सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागलो. अनुभव घेत असताना अचानक मला दिसलं की प्रशांत खिडकीजवळ उभा आहे आणि आमच्याकडे डोकावत आहे. हे पाहून मी खूप प्रभावी झालो आणि सुरेखाला सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागलो. तीही साथ द्यायला लागली. तिला कळलंच नाही की प्रशांत आम्हाला पाहत होता. थोड्या वेळाने मी सुरेखाच्या जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या आणि झोपी गेलो. रात्री माझी झोप मोडली तेव्हा मी पाहिलं की प्रशांत माझ्याच पलंगावर सुरेखाच्या दुसऱ्या बाजूला झोपला आणि तिच्या व्यक्तिमत्वाचा हाताने सुंदर अनुभव घेत आहे. मी शांतपणे पाहून राहिलो. सुरेखा झोपेत होती, त्यामुळे तिला काहीच कळत नव्हतं. थोड्या वेळाने तिची झोप मोडली आणि तीही प्रभावी झाली होती. खोलीत अंधार होता, त्यामुळे तिला कळलं नाही की हे सगळं प्रशांत करत आहे. मग सुरेखाने त्याला ओढलं. प्रशांतने संधी साधली आणि जीवनात भावना टाकली आणि सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला लागला. प्रशांतची भावना माझ्यापेक्षा मोठी होती, त्यामुळे सुरेखा जोरात किंचाळली आणि उठून बसली. मी घाबरलो पण शांतपणे झोपल्याची ॲक्टिंग करत राहिलो. सुरेखाने प्रशांतला पाहिलं आणि घाबरून आवाक झाली. प्रशांतही घाबरला होता. दोघेही हळू आवाजात बोलू लागले. सुरेखा म्हणाली, जीजाजी, हे काय? तुम्ही इथे काय करताय? सोडा मला. प्रशांतची भावना जीवनातून निघाली होती. सुरेखाने भावनेकडे पाहिला आणि आश्चर्याने लाजली. सुरेखा घाबरली आणि तिला व्यक्तिमत्व मोकळे असण्याचं भान आलं. ती म्हणाली, जीजाजी, प्लीज दुसऱ्या खोलीत जा. पण प्रशांत म्हणाला, सुरेखा, तू आणि विजय सुंदर वेळेचा अनुभव घेताना मी खिडकीतून पाहिलं.
मला माझ्या बायकोची आठवण आली. मी इथे आलो तेव्हा तू मोकळी झोपली होतीस. मग तू मला ओढलंस. सुरेखाला सगळं समजलं. तिने चटकन व्यक्तिमत्व झाकले, पण प्रशांत तिच्याजवळ येऊन विनवणी करू लागला. सुरेखा, एवढं झालं तर थोडं आणखी होऊ दे. त्याने पापी द्यायला सुरुवात केली आणि व्यक्तिमत्वाचा सुंदर अनुभव घ्यायला लागला. मी विचारात पडलो, उठावं की नाही? सुरेखा घाबरेल आणि ती माझ्या नजरेतून उतरेल. पण कदाचित सुरेखाला प्रशांतची भावना आवडली होती आणि ती गोंधळली होती. ती म्हणत होती, बस जीजा, नको, जा ना. पण प्रशांतला समजलं की तिला मनापासून सुंदर वेळेचा अनुभव घ्यायचा आहे. तो तिला दुसऱ्या खोलीत घेऊन गेला आणि सुरेखाही शांतपणे त्याच्यासोबत गेली. मी चुपचाप उठून त्यांच्या खोलीबाहेर डोकावलो. प्रशांतने सुरेखाला तोंडाने सुंदर वेळेचा अनुभव द्यायला सांगितलं. सुरेखाने आधी नकार दिला, पण नंतर ती सुंदर वेळेचा अनुभव द्यायला तयार झाली. मी थक झालो, कारण सुरेखाने मला असे कधीच सुंदर वेळेचा अनुभव दिला नव्हता. आता तो तिला जीवनाच्या सुंदर अनुभवासाठी तयार करत होता. मित्रांनो, आता पुढची कहाणी त्यांच्या शब्दांत. मी हाताने सुंदर वेळेचा अनुभव घेत राहिलो. सुरेखा, प्रशांत, नको यार. जर विजयला कळलं तर माझं काय होईल? तुझी भावना खूप मोठी आहे. प्रशांत, काही होणार नाही माझी राणी. विजय नशेत झोपलाय, कोण सांगणार? सुरेखाने त्याला थांबवणं बंद केलं. प्रशांतने तिला पकडून जीवनात भावना टाकली. सुरेखा म्हणाली, प्रशांत. ती त्याला हटवायचा प्रयत्न करत होती, पण प्रशांत सुंदर वेळेचा अनुभव द्यायला लागला. थोड्या वेळाने सुरेखाही त्याला साथ द्यायला लागली. तिने प्रशांतला पकडलं आणि पापी देऊ लागली. प्रशांतला समजलं की सुरेखा आता प्रभावी झाली आहे. त्याला कळलं की ती जीवनातून रंग सोडणार आहे. त्याने आणखी सुंदर अनुभव दिला आणि काही क्षणात दोघांनीही एकत्र जीवनात रंगाच्या 5-6 पिचकाऱ्या सोडल्या. सुरेखा म्हणाली, जीजा, उठा ना. प्रशांत म्हणाला, झोपू दे ना. सुरेखा म्हणाली, उठा, जीवनातच सोडलं. आता काही गडबड झाली तर मी काय करू? प्रशांत म्हणाला, काही होणार नाही. आणि झालंच तर विजयला सांग तुझंच आहे. सुरेखा म्हणाली, आणि जीवनाचे दार तुटले आहेत त्याचं काय सांगू? प्रशांत, काही होणार नाही यार. त्याने पुन्हा तिच्या व्यक्तिमत्वाशी सुंदर वेळेचा अनुभव घ्यायला सुरुवात केली. सुरेखा म्हणाली, नाही जीजाजी, आता नाही. माझी हिंमत नाही. ती बाथरूमामध्ये गेली. मी चुपचाप माझ्या पलंगावर जाऊन पडलो. थोड्या वेळाने माझी पतिव्रता सुरेखा माझ्या बाजूला येऊन शांतपणे झोपली. पण विजयच्या मनात मात्र विचारांचं प्रचंड वादळ उठलं होतं. त्याच्या डोळ्यांसमोर अजूनही सुरेखा आणि प्रशांत यांच्या त्या गोंधळलेल्या, संशयाने भरलेल्या क्षणांच्या घटना फिरत होत्या. मनात प्रश्नांचा भडीमार चालू होता. सुरेखा खरंच झोपेत आहे का? की तिला प्रशांतचं येणं, त्याचं वागणं काहीसं आवडलं होतं? आणि प्रशांत, त्याला एवढं धाडस कुठून आलं असेल? विजयच्या मनात संशय आणि रागाचं विचित्र मिश्रण तयार झालं होतं, पण तरीही तो शांत राहिला.
त्याने स्वतःला समजावलं, कदाचित ही फक्त माझी कल्पना असेल. पण असं वाटतंय की ही रात्र इथं थांबणार नाही, यातून काहीतरी नवीन उलगडणार आहे. आणि खरंच, त्या रात्रीनंतर सगळं काही थोडंसं बदललं होतं. सकाळी सूर्य उगवला आणि घरात एक अवघडलेली शांतता पसरली होती. विजय नेहमीपेक्षा लवकर उठला, पण त्याने सुरेखाला काहीच विचारायचं नाही असं ठरवलं. सुरेखा स्वयंपाकघरात नेहमीसारखी नाश्ता बनवत होती. तिच्या चेहऱ्यावर काल रात्रीच्या घटनांचा एकही मागमूस नव्हता. ती हसत होती, बोलत होती, पण विजयला तिचं ते हसणं अतिशय बनावट आणि पोकळ वाटत होतं. दरम्यान प्रशांतही उठला. तो हॉलमध्ये सोफ्यावर बसून मोबाईल स्क्रोल करत होता. त्याच्या चेहऱ्यावर एक हलकेच स्मितहास्य होतं, जणू काही काल रात्री काहीच घडलं नव्हतं. विजयच्या मनात आता संदेहाचा काटा खोलवर रुतत चालला होता. त्याने मनातल्या मनात ठरवलं, आज काहीतरी बोलायचंच, काहीतरी विचारायचंच. पण कसं आणि काय, हे मात्र त्याला समजत नव्हतं. त्याला वाटलं, जर सुरेखाला थेट विचारलं तर ती कदाचित घाबरेल आणि प्रशांतला विचारलं तर तो उलट माझ्यावरच आरोप करेल. शेवटी विजयने काहीही न बोलता शांतपणे नाश्ता केला, आपली बॅग उचलली आणि ऑफिसकडे निघाला. पण मन मात्र अजूनही त्या रात्रीच्या सावल्यांमध्ये हरवलेलं होतं. पण ऑफिसमध्ये त्याचं मन कामात लागत नव्हतं. त्याच्या डोळ्यासमोर सुरेखा आणि प्रशांतच्या सुंदर वेळेच्या हालचाली येत होत्या. दुपारी विजय ऑफिसमध्ये कामात गुंतला होता, तेवढ्यात त्याच्या मोबाईलवर प्रशांतचा मेसेज आला, विजय, आज रात्री आपण पुन्हा बसूया. तो मेसेज वाचताच विजयच्या मनात राग आणि अस्वस्थता दोन्ही उसळले. त्याच्या चेहऱ्यावर एक कटाक्ष गेला, पण तरीही त्याने स्वतःला सावरलं. त्याने शांतपणे रिप्लाय केला, हो, ठीक आहे. पण आज रात्री आपण घरीच पिऊ. प्रशांतच उत्तर काही क्षणांत आलं, हा, घरीच मजा आहे. त्या शब्दांत विजयला काहीतरी लपलेला अर्थ जाणवला. प्रशांत असं का वागत होता? त्याला खरंच पुन्हा सुरेखासोबत सुंदर वेळ घालवायचा होता का? की या सगळ्यामागे काहीतरी वेगळा हेतू, काही रहस्य लपलं होतं? रात्री विजय घरी परतला, तेव्हा त्याने पाहिलं, सुरेखा आणि प्रशांत दोघं हॉलमध्ये बसून गप्पा मारत, हसत खेळत होते. सुरेखाच्या हसण्यात एक नवीन, वेगळी चमक होती, जणू ती कालच्या घटनेतून पूर्णपणे बाहेर आली होती, कदाचित जाणीवपूर्वक. पण विजयच्या मनात मात्र संशयाचं ओझं वाढत चाललं होतं. त्याला तिचं ते हसणं अतिशय बनावट, थंड आणि चिडवणारं वाटत होतं. त्याने विचार केला, कदाचित सुरेखाला खरंच काहीच आठवत नाही किंवा ती मुद्दाम अशा पद्धतीने वागत आहे. जेवणानंतर प्रशांतने हसत दारूची बाटली काढली. चल विजय, आज तुझ्याच घरी मस्त पार्टी करूया, तो म्हणाला आणि हसला. सुरेखानेही त्याला साथ देत खेळकर सुरात म्हटलं, हो जीजाजी, आज मी तुमच्यासाठी मस्त चटपटीत चकणा बनवते. विजय मनातल्या मनात शांतपणे म्हणाला, ठीक आहे, पण आज रात्री मी डोळे उघडे ठेवणार आहे. रात्र गडद होत गेली. घड्याळाचे काटे 12 वाजत होते. सुरेखाने नेहमीप्रमाणे प्रशांतसाठी दुसऱ्या खोलीत बिछाना लावला आणि सगळं ठीक असल्यासारखं वाटलं.
पण विजय मात्र जागाच राहिला. थोड्या वेळाने त्याने पाहिलं, प्रशांत त्या खोलीत गेला नाहीच. तो अजूनही हॉलमध्येच बसलेला होता. हातात ग्लास, डोळ्यांत काहीतरी वेगळंच नशेतलं चमकणं आणि ओठांवर एक गूढ स्मित. विजयच्या मनात आता एकच विचार घोळत होता, आजची रात्र काही साधी नाही. विजय आणि सुरेखा त्यांच्या खोलीत गेले. पण आज विजयने ठरवलं होतं, तो सुरेखाला जवळ येऊ देणार नाही. त्याने झोपल्यासारखी ॲक्टिंग केली, पण त्याचे डोळे मात्र खिडकीवर आणि खोलीच्या दारावर रोखलेले होते. हवा स्थिर होती आणि रात्रीची शांतता अधिकच जड वाटत होती. अचानक रात्री 1:30 वाजता विजयला खिडकीबाहेर हलकीशी हालचाल जाणवली. त्याने हळूच डोळे उघडले आणि जे त्याने पाहिलं ते त्याच्या अंगावर काटा आणणारं होतं. प्रशांत खिडकीजवळ उभा होता, पण यावेळी त्याच्या हातात काहीतरी होतं, एक छोटीशी काळी डायरी. तो त्या डायरीत काहीतरी जलद गतीने लिहित होता आणि अधूनमधून खिडकीतून सुरेखाकडे पाहत होता, जी गाढ झोपेत होती. विजयच्या मनात प्रश्नांचा पाऊस सुरू झाला, ही डायरी कोणती? प्रशांत नेमकं काय लिहितोय? आणि तो सुरेखाकडे पाहतोय तरी का? त्याने ठरवलं, आता याचं उत्तर शोधायचं. विजय हळूच उठला. सुरेखाला न जागवता खिडकीजवळ जाण्याचा प्रयत्न केला. पण त्याच क्षणी प्रशांतने डायरी बंद केली, ती खिशात ठेवली आणि हळूच दुसऱ्या खोलीत गेला. विजयचं हृदय जोरात धडधडू लागलं. त्याने मनात ठरवलं, आता मी यामागचं सत्य शोधल्याशिवाय शांत बसणार नाही. तो सुरेखाच्या जवळ गेला, हलकेच तिच्या खांद्यावर हात ठेवत म्हणाला, सुरेखा, मला काहीतरी आवाज ऐकू आला. मी पाहून येतो. सुरेखा अर्धवट झोपेतच होती. तिने फक्त हाम असा अस्पष्ट आवाज काढला आणि पुन्हा झोपली. विजय हळूच उठला. नग्न पावलांनी तो हॉलमधून सरकत प्रशांतच्या खोलीबाहेर पोहोचला. दरवाजा अर्धवट उघडा होता. आतून कुजबुजण्याचा आवाज येत होता. विजयने श्वास रोखून आत डोकावलं. प्रशांत फोनवर कोणाशी तरी बोलत होता. त्याचा आवाज मंद पण तणावपूर्ण होता. हो, मला ती डायरी मिळाली आहे. सुरेखाला अजून काहीच कळलं नाही, पण विजयला थोडी शंका आली आहे. काळजी करू नकोस, मी सगळं हाताळेन. हे शब्द ऐकून विजयच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या अंगावर थंड घाम फुटला. ही डायरी कोणती आहे आणि प्रशांत कोणाशी बोलत होता? सुरेखाचं नाव का घेतलं त्याने? या प्रश्नांनी विजयच्या मनात भय आणि संशयाचं वादळ निर्माण केलं होतं. आता तो ठरवून बसला होता, उद्या पहाटे ही डायरी मिळवायचीच आणि सत्य उघड करायचंच. सुरेखाला खरंच काही कळलं नव्हतं का? आणि विजयला स्वतःलाच ही शंका का आली होती? त्याच्या मनात प्रश्नांचं जाळं घट्ट विणलं जात होतं. त्याला आता एकच विचार छळत होता, ही डायरी मिळवलीच पाहिजे आणि या सगळ्यामागचं सत्य बाहेर काढायचंच. तो विचार करत असतानाच प्रशांतने फोन ठेवला आणि हळूच खोलीबाहेर येऊ लागला.
विजयच्या छातीत धडधड वाढली. तो पटकन मागे सरकला आणि अंधारातल्या कोपऱ्यात लपला. प्रशांतने आजूबाजूला पाहिलं, जणू कुणीतरी त्याला पाहतंय असं त्याला जाणवलं, पण नंतर त्याने खांदे उडवले आणि पुन्हा हॉलमध्ये परतला. विजयने हलकासा सुटकेचा श्वास टाकला, पण मन मात्र अजूनही अस्वस्थ आणि गोंधळलेलं होतं. सकाळ झाली. विजयनं ठरवलं होतं, आज सुरेखाला थेट विचारायचं. पण लगेचच त्याला वाटलं, थेट विचारणं म्हणजे सगळं बिघडवणं. त्याने शांतपणे एक योजना आखली. नाश्ता करताना तो अगदी सहजतेने म्हणाला, सुरेखा, मला आज ऑफिसला थोडं लवकर जायचं आहे. तू आणि प्रशांतजी घरीच रहा, मी संध्याकाळी लवकर येईन. सुरेखाने काही न बोलता हलकासा होकार दिला, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळी चमक होती. जणू ती काहीतरी लपवत होती किंवा आधीच ठरवलेलं काहीतरी पूर्ण करणार होती. विजय बाहेर निघाला, पण तो ऑफिसला गेला नाही. त्याने ठरवलं, आज सत्य बाहेर काढायचंच, किंमत काहीही असो. तो घराजवळच्या एका झाडामागे लपला आणि वेळ पाहू लागला. दुपारी जवळपास 12 वाजता तो हळूच खिडकीजवळ गेला आणि आत डोकावलं. आतलं दृश्य पाहून त्याचा श्वास अडखळला. हॉलमध्ये सुरेखा आणि प्रशांत पुन्हा बसलेले होते, पण यावेळी सुरेखाच्या हातात तीच डायरी होती. ती डायरी उघडून काहीतरी वाचत होती आणि प्रशांत तिच्याकडे शांतपणे पाहत होता. विजयने खिडकीतून कान लावला, त्याला त्यांचा आवाज अस्पष्ट ऐकू आला. सुरेखा हळू आवाजात, जिजाजी, हे सगळं खरं आहे का? मला विश्वासच बसत नाही. प्रशांत शांतपणे तिच्या खांद्यावर हात ठेवत, सुरेखा, हे सगळं खरं आहे. पण तू काळजी करू नकोस. मी तुला सगळं सांगतो. ते शब्द ऐकून विजयच्या मनातला संशय आता निखळ खात्रीत बदलला. त्याचं रक्त उकळलं आणि मनात एकच विचार घोळू लागला, सुरेखा आणि प्रशांत काय लपवत आहेत? त्या डायरीत असं काय लिहिलं आहे ज्यामुळे दोघं एवढं घाबरलेले आहेत? विजयच्या डोळ्यांत आता राग, भीती आणि सत्य जाणून घेण्याची आग एकत्र पेटली होती. त्याने ठरवलं, आज रात्री त्या डायरीचं रहस्य मी उघड करणारच. त्या रात्री सुरेखा सतत अस्वस्थ दिसत होती. तिच्या चेहऱ्यावर भीती, गोंधळ आणि काहीतरी दडपलेलं रहस्य स्पष्ट जाणवत होतं. विजयला ते पाहवत नव्हतं. त्याने ठरवलं, आज काहीही झालं तरी मी ती डायरी मिळवणारच. त्याच्या मनात एकच विचार घोळत होता, ही डायरी म्हणजेच सगळ्या रहस्याची चावी आहे. त्याने शांतपणे योजना आखली. प्रशांत झोपला की मी त्याच्या खोलीत शिरून ती डायरी घेणार. रात्र गडद होत गेली. घरात भीतीदायक शांतता होती. घड्याळाचे काटे 12 पार करत होते. विजयने हळूच दरवाजा उघडला आणि प्रशांतच्या खोलीत शिरला. पण जेव्हा तो आत गेला, तेव्हा त्याच्या अंगावर काटा उभा राहिला.
खोली रिकामी होती. प्रशांत कुठेच नव्हता आणि ती डायरीही गायब होती. विजयच्या अंगातून थंड शिरशिरी गेली. त्याने घाबरत घाबरत घरभर शोधायला सुरुवात केली. हॉल, किचन, गॅलरी कुठेही प्रशांतचा पत्ता नव्हता. तेव्हाच त्याची नजर सुरेखाच्या खोलीकडे वळली. दार किंचित उघडं होतं. तो हळूच आत गेला आणि जे दृश्य त्याने पाहिलं त्याने त्याचा श्वासच रोखला. सुरेखा पलंगावर पडली होती. तिच्या हातात तीच रहस्यमय डायरी होती आणि तिच्या चेहऱ्यावर रक्ताचे ठिपके होते. पलंगाच्या बाजूला एक चिठ्ठी पडलेली होती. त्यावर लिहिलं होतं, विजय, तुला सत्य कळलंच पाहिजे. विजयच्या हातापायांना थरथर आली. त्याचा श्वास अडकला. त्याला समजत नव्हतं, सुरेखा जिवंत आहे का नाही. तो हळूच तिच्या जवळ गेला. थरथरणाऱ्या हाताने तिच्या नाकाजवळ हात ठेवला. क्षणभर सर्व काही थांबल्यासारखं वाटलं आणि मग त्याला जाणवलं, सुरेखाचा श्वास चालू होता. ती जिवंत होती, पण बेशुद्ध. तिचा श्वास अतिशय हलका होता. चेहऱ्यावर रक्ताचे डाग आणि हातात ती डायरी घट पकडलेली होती. विजयच्या डोळ्यांत पाणी आलं, पण त्याचवेळी त्याच्या मनात भीती आणि संभ्रमाचं प्रचंड वादळ उठलं. ही चिठ्ठी कोणी ठेवली? प्रशांत कुठे गायब झाला? आणि या डायरीत असं काय आहे की सुरेखा या अवस्थेत पोहोचली? त्याने कापत आवाजात पुटपुटलं, आता ही डायरीच माझं उत्तर देईल. विजयने घाईघाईने टेबलवरील पाण्याचा ग्लास उचलला आणि सुरेखाच्या चेहऱ्यावर पाण्याचे शिंपण केले. काही क्षणांनी सुरेखाने हळूहळू डोळे उघडले. तिच्या डोळ्यांत भीती, गोंधळ आणि वेदना साठलेल्या होत्या. ती थरथरत म्हणाली, विजय, हे काय झालं? माझ्या चेहऱ्यावर रक्त का आहे? तिचा आवाज थरथरत होता. विजयने तिचे थरथरणारे हात पकडले आणि म्हणाला, शांत हो सुरेखा, मी इथेच आहे. पण मला सांग, हे सगळं कसं झालं? ही डायरी कुठून आली आणि प्रशांत कुठे आहे? सुरेखाने काही क्षण विजयकडे पाहिलं. तिचे डोळे मोठे झाले, जणू काही भयंकर आठवण तिच्या मनात उफाळून आली होती. ती थरथरत्या आवाजात म्हणाली, मला फक्त एवढंच आठवतंय, प्रशांत माझ्याशी बोलत होता, तो काहीतरी सांगणार होता, पण मग अचानक माझ्या डोक्याला काहीतरी लागलं आणि सगळं काळं झालं. ती डायरीकडे पाहून घाबरली. तिच्या चेहऱ्यावर भीती स्पष्ट दिसत होती. ही डायरी, ही त्याचीच आहे. त्याने मला काही सांगायचं होतं. इतकं बोलून ती पुन्हा बेशुद्ध पडली. विजयच्या मनात आता प्रश्नांचा भुंगा घुंगावू लागला. प्रशांत कुठे गायब झाला? सुरेखावर हल्ला कोणी केला? आणि या डायरीत असं काय आहे की हे सगळं उद्ध्वस्त होतंय? त्याने कापेत हातांनी ती डायरी उचलली. धडधडणाऱ्या हृदयाने ती उघडली. पहिल्याच पानावर मोठ्या अक्षरांत लिहिलं होतं, सत्य लपवता येत नाही, पण त्याची किंमत चुकवावी लागते. विजयचा श्वास अडकला. त्याने पुढचं पान उलटलं आणि प्रत्येक शब्दाने त्याच्या अंगावर काटा आला. प्रशांतच्या हस्ताक्षरात लिहिलं होतं, सुरेखाची बहीण मीरा गेल्या काही वर्षांपासून एका गुप्त गटाशी जोडली गेली आहे.
हा गट काही अवैध धंद्यांमध्ये सामील आहे, पैशांचा व्यवहार, धमक्या आणि गायब होणारे लोक. मीराला यातून बाहेर पडायचं होतं, पण त्यांनी तिला धमक्या दिल्या होत्या. ती मला म्हणाली होती, प्रशांत, सुरेखाला सावध कर, कारण आता ते तिच्या मागे आहेत. हे वाचून विजयच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या मनात एकाच क्षणी 100 विचार धावत होते, म्हणजे सुरेखाचा जीव धोक्यात आहे आणि प्रशांत, तो कुठे गेला? की त्याचं काहीतरी झालं आहे? त्याच्या कपाळावर घामाच्या धारा वाहू लागल्या. त्याने थरथरत्या हातांनी डायरी बंद केली आणि सुरेखाकडे पाहिलं. सत्य तर मिळालं आहे, पण आता या सत्याची किंमत फार मोठी असणार आहे. विजयच्या डोक्यात आता सगळं गोंधळून गेलं होतं. सुरेखाचा या सगळ्याशी नेमका काय संबंध होता? आणि प्रशांत, तो अचानक का लपला होता? त्याने पुन्हा डायरीकडे पाहिलं आणि पानं पलटली. एका पानावर मोठ्या अक्षरांत लिहिलं होतं, सुरेखाला सत्य सांगितलं तर ती धोक्यात येईल, पण सांगितलं नाही तर ती कायमची गमावली जाईल. विजयचे डोळे थिजले. त्याने पुढचं आणि शेवटचं पान उलटलं. तेथे एकच शब्द लिहिलेला होता, दिनेश. तो क्षणभर थिजून गेला. हा दिनेश कोण आहे आणि त्याचा सुरेखाशी काय संबंध? विजयच्या मनात भीती आणि गोंधळाचं वादळ उसळलं. त्याने डायरी घट बंद केली आणि सुरेखाला उठवण्याचा प्रयत्न केला. पण तेवढ्यात बाहेरून काहीतरी आवाज आला. एक हलकीशी हालचाल. विजयने सावधपणे खिडकीकडे पाहिलं आणि त्याचे डोळे विस्फारले. बाहेर एक काळ्या कपड्यांतील व्यक्ती घराभोवती फिरत होती. त्याच्या हातात काहीतरी चमकत होतं, ते चाकूसारखं दिसत होतं. विजयचा श्वास जोरात वाढला. त्याने एक क्षणही न दवडता सुरेखाला उचललं आणि मुलीच्या खोलीत धाव घेतली. निक्की, शांत रहा बेटा, आपल्याला आता इथून निघावं लागेल. निक्की गोंधळलेली, पण वडिलांच्या चेहऱ्यावरील भीती पाहून शांत झाली. विजयने सुरेखा आणि निक्कीला मागच्या दाराकडे नेलं. पण जसा तो तिथं पोहोचला, दार अर्धवट उघडं दिसलं. कोणीतरी आधीच घरात आलं आहे. विजयने घाबरत सुरेखा आणि निक्कीला कोपऱ्यात लपवलं आणि स्वतः हातात लोखंडी रॉड घेतला. त्याने हळूच हॉलमध्ये डोकावलं. ती काळ्या कपड्यांतील व्यक्ती आत होती आणि ती डायरी शोधत होती. विजयच्या मनात संतापाचा ज्वालामुखी फुटला. त्याने एकच झेप घेतली आणि त्या व्यक्तीवर हल्ला केला. एका झटक्यात त्याने त्या माणसाच्या हातातील चाकू खाली पाडला, पण त्या माणसाने जोरात धक्का दिला. विजय खाली कोसळला आणि ती व्यक्ती पळायला लागली. विजयने तात्काळ उठून त्याच्या पाठलागाला सुरुवात केली. घरातून बाहेर पडताना त्याला जाणवलं, त्या व्यक्तीच्या हातावर एक विचित्र टॅटू होता. त्याच टॅटूचं चिन्ह त्याने डायरीतही पाहिलं होतं. पण ती व्यक्ती क्षणातच अंधारात गायब झाली. विजयने ओरडूनही काही उपयोग झाला नाही, फक्त पावलांचा आवाज हळूहळू दूर जात गेला. तो थकलेला, गोंधळलेला परत घरात आला. खोलीत प्रवेश करताच त्याने पाहिलं, सुरेखा आता बेशुद्धीतून बाहेर आली होती, पण तिच्या चेहऱ्यावर अजूनही भीतीचा ठसा होता.
ती थरथरत्या आवाजात म्हणाली, विजय, मला सांग, काय चाललंय हे सगळं? विजयने तिच्याजवळ बसून डायरीतील प्रत्येक शब्द सांगितला. सुरेखाच्या चेहऱ्यावरचे रंग उडाले. मीरा दीदी मला काहीच सांगायची नाही, ती रडत म्हणाली, पण ती नेहमी म्हणायची, मला काहीतरी धोका आहे, कोणीतरी माझ्या मागे आहे. विजयने तिचे हात घट धरले. सुरेखा, आता शांत हो. आपण सावध राहू. पण प्रशांत कुठे आहे? तेवढ्यात घराच्या मुख्य दारातून कोणीतरी आत आला. विजय तात्काळ लोखंडी रॉड हातात घेतला, पण पुढच्या क्षणी त्याचे डोळे विस्फारले. दारात प्रशांत उभा होता. त्याच्या कपड्यांवर रक्ताचे डाग होते आणि हातात एक पिस्तूल. सुरेखा घाबरून किंचाळली, जिजाजी, हे काय आहे? प्रशांतने शांतपणे पिस्तूल खाली ठेवलं आणि दमलेल्या आवाजात म्हणाला, विजय, सुरेखा, मला सगळं समजावून सांगायचं आहे, पण आधी आपल्याला इथून सुरक्षित ठिकाणी हलावं लागेल. विजयचा राग अनावर झाला. त्याने रॉड घट पकडला आणि गरजला, प्रशांत, तू माझ्या बायकोला हात लावलास आणि आता या नाटकांची गरज नाही. त्या डायरीत काय आहे? तू कोणाशी बोलत होतास? प्रशांतने एक दीर्घ श्वास घेतला. त्याचे डोळे पश्चातापाने भरले होते. विजय, मी तुझा विश्वासघात केला, हे खरं आहे, तो म्हणाला, पण माझं सुरेखावर प्रेम नाही. मी फक्त मीराच्या गटाच्या मागे होतो. त्या रात्री मी सुरेखाच्या जवळ गेलो, कारण मला तिच्याकडून त्या गटाबद्दलची माहिती हवी होती. विजय आणि सुरेखा दोघेही स्तब्ध झाले. प्रशांत पुढे म्हणाला, पण त्यांनी मला शोधून काढलं, विजय. आणि आता ते तुमच्या दोघांच्या मागे आहेत. दिनेश त्या गटाचा लीडर आहे. त्याने मीराला धमक्या दिल्या होत्या आणि आता तो सुरेखाला पकडायला येतोय, कारण सुरेखाला मीराने ते गुपित सांगितलं होतं, ज्यामुळे तो गट उद्ध्वस्त होऊ शकतो. एक क्षणभर खोलीत अवघडलेली शांतता पसरली. फक्त भिंतीवरील घड्याळाचा टिक टिक आवाज ऐकू येत होता. विजयने सुरेखाकडे पाहिलं, तिचे डोळे पाणावले होते. ती थरथरत्या ओठांनी म्हणाली, विजय, म्हणजे दीदीचा मृत्यू अपघात नव्हता? प्रशांतने नजरेत अपराधभाव घेऊन उत्तर दिलं, नाही सुरेखा, तो अपघात नव्हता. तो दिनेशचा प्लॅन होता. सुरेखाने डोळे मोठे केले, हात थरथरत धरले आणि घाबरून म्हणाली, मला काही आठवत नाही. प्रशांतने शांतपणे तिच्याकडे पाहिलं आणि हळू आवाजात सांगितलं, सुरेखा, तुझ्या दीदीने तुला एक लॉकरची चावी दिली होती, बरोबर? सुरेखा आणि विजय दोघेही गोंधळून गेले. सुरेखाने हळूहळू तिच्या गळ्यातील लॉकेटकडे पाहिलं. हो, ही चावी यातच आहे. ती थरथरत्या हाताने लॉकेट उघडली आणि त्यात एक छोटीशी चावी सापडली. प्रशांतने ती चावी घेतली आणि गंभीरपणे म्हणाला, ही चावी त्या गटाचं संपूर्ण रहस्य उघडू शकते.
पण आता आपल्याला ताबडतोब इथून पळावं लागेल, कारण दिनेश येतोय. त्याचवेळी घराबाहेर गाडीच्या ब्रेकचा जोरदार आवाज ऐकू आला. विजयने खिडकीतून डोकावलं आणि पाहिलं, 4-5 गाड्या घराला वेढा घालत होत्या. विजयच्या अंगावर थंड शिरशिरी गेली. प्रशांतने पिस्तूल उचललं आणि गतीने म्हणाला, विजय, सुरेखा, निखिल, मागच्या दारातून ताबडतोब पळा. मी त्यांना थांबवतो. पण विजयने हळूच रॉड घट धरली आणि गंभीरपणे म्हटलं, प्रशांत, मी माझ्या कुटुंबाला धोक्यात कधीच ठेवणार नाही. आपण एकत्र बाहेर पडू, पण मी थांबणार नाही. प्रशांतने एक क्षण थांबून श्वास घेतला आणि खरं सांगितलं, त्या लॉकरमध्ये त्या गटाचे अवैध पुरावे आहेत. जर हे पुरावे पोलिसांपर्यंत पोहोचले तर दिनेश आणि त्याचा गट संपेल. तेवढ्यात मुख्य दारावर जोरात थापांचा आवाज आला. घड्याळाच्या काट्यांचा टीक टीक बंद झाल्यासारखा सगळं घर अचानक शांत आणि धोकादायक वातावरणाने भरलं. विजय, सुरेखा, निक्की आणि प्रशांत सगळ्यांवर आता दिनेशच्या गटाचा थेट धोका उभा होता. सुरेखा घाबरून निक्कीला मिठी मारून बसली. विजयने लोखंडी रॉड हातात घेतली आणि प्रशांतने पिस्तूल सरसावलं. दार तुटलं आणि आत एक उंच, काळ्या कपड्यांमधील व्यक्ती प्रवेश केला. त्याच्या चेहऱ्यावर क्रूर स्मितहास्य झळकत होतं. तो थंड आवाजात म्हणाला, चावी द्या, नाहीतर कोणालाच सोडणार नाही. विजय, सुरेखा आणि प्रशांत सगळ्यांपुढे आता जीवन मरणाचा प्रश्न उभा होता. चावी द्यावी की लढावं? त्या लॉकरमध्ये खरंच काय होतं? दिनेश कोण होता? त्याला सुरेखाच का हवी होती? आणि सर्वात महत्त्वाचं, प्रशांत खरंच विश्वासू होता का, की त्याने काहीतरी लपवलं होतं? हे सगळं आपण पाहणार आहोत पुढच्या भागात. पण तोपर्यंत एक छोटं काम करा, कॉमेंटमध्ये तुमचा फेवरेट नंबर पाठवा, म्हणून मला कळेल की तुम्ही पुढचा भाग पाहायला उत्सुक आहात. आणि हो, जर तुम्ही आपल्या चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून पुढचा भाग लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटू लवकरच. धन्यवाद.